Hi family.
हाय.
आई, आज शुक्रवार आहे, मग आज काय ते स्पेशल झालं पाहिजे. मग मासे आणायला जाते तुमच्यासाठी, काय आणू सांगा?
तेच ना, पण मासे पाहिजेत ना, मासे लावल्यात सुकवायला. बघूया.
मासे लावले सुकवायला?
हा, मग आता मच्छी म्हणजे येतच नाही मच्छी, असं येतच नाही मच्छी.
अच्छा, मी बघते बाजारात जाऊन, जर मिळालं तर काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येते.
हा हा, ये घेऊन काहीतरी.
ठीक आहे, तुम्हाला आणून देते मासे आणि त्याच्यानंतर मी निघते ठाण्यासाठी. मला ठाण्याला जायचं, शूटिंग आहे.
आजच जाते का?
हो, आजच जाते. ठीक आहे, काय आणू सांगा?
काहीतरी हा आण काहीतरी, दोन्ही टायमाचं पुरेल एवढं आण बस.
ओके, ठीक आहे, चालेल. दोन टायमाचं पुरेल असं आणायचं आहे.
हा हा, आणि
तर मी निघते नवलेशच्या सोबत. तरी तुम्हाला काय वाटलं असं स्पेशल आणायचं असेल तर फोन करून मला सांगा.
नक्कीच नक्कीच.
ठीक आहे, चालेल, चला.
हा चल.
आता आलोय मासे बाजारात मासे घेण्यासाठी, पण कोणी मच्छीवालाच नाही आहेत. कोण नाही का?
शुक्रवारच्या बाजारात.
कोणच नाही आज?
इकडे कोण नाही शुक्रवारच्या बाजारात.
अच्छा, आज शुक्रवारच्या बाजारात गेले असतील नाही का?
8 दिवसात आले.
हा, खूप दिवसांनी आले हो इथे, तर मच्छीच नाही काय. खूपच छोटे छोटेच बोंबील आहेत जसे. आज आहे शुक्रवारचा बाजार आणि गर्दी बघा किती आहे. शुक्रवारी आपण बाईक घेऊन उगाचच निघालो रे नवलेश, है ना?
बाईक आहे.
अरे सॉरी, कार घेऊन उगाच निघालो, बाईक घेऊन निघायला पाहिजे होता.
पण गरमी आहे आणि गर्दी पण आहे.
हो ना, गरमी पण आहे आणि गर्दी पण आहे, भयंकर गरमी आहे. गाडी कुठे लावूया रे? तेव्हा इथून मासे चालू झाले आणि तिथे तर पॅक आहे ना मासे.
तिकडे आहे ना पार्किंग.
इथे दुकान, हा आपण पुढे जाऊन लावूया पार्किंग गाडी. हे बघ, हे बघा, कोळणी सगळ्या बसलेल्या आहेत. सुके मासे पण आहेत भरपूर इथे. चल र बाबा, चलतो का नाही तू? चल. बरे आहेत ना? हो, खूप दिवसाने आलो.
मावशी, एक बोंबील द्यायचे.
बोंबील चांगले आहेत का? द्या ना, द्या बोंबील द्या. लहान तर लहान द्या. आता आईंशी बोलणं झालं, आता सांगतात घोळ घेऊन ये. ऐक ना सुमित, पाव किलो घोळ दे. शोभाताई ऐका ना ताई, मला ते बोंबील द्या ना, मोठे मोठे चांगले काढून. हा हा, कापून द्या ना. 200चे द्या, साफ करून कोळंबी चांगले मस्त साफ. बरे आहेत ना? देऊ त्यांच्या. हा ना. एक मिनिट हा ताई, चालली घरी घेऊन चालली. या ना उषा ताई, साफ करून द्या कोळंबी. चांगली ताजी आहे कोळंबी, मस्त आहे. ही समुद्राची कोळंबी आहे.
हे ना गाभोळी आहे. ताई कोणत्या माशाचे? शिंगाळ्याचे गाभोळी. हा, हे काय आहे? आ
घे.
खिखण. ओके, खिखण, खिखण आहे. नाही ते छोटं छोटं दाखवा, लवकर संपत नाही ते. एक चमचा घेतला तरी बस होतंय. ते खिखण ना लहान मुलांच्या पोटात दुखत असेल, लहान मुलांच्या काय मोठ्यांच्याही पोटात दुखत असेल तर असं ना चमच्यामध्ये घेतात आणि बेंबी भोवती लावतात. कसा दिला? हा का? नाही आम्ही लहान मुलांना लावतो. म्हणजे कुठे लावायचं हे म्हातारे?
आपल्याकडे खातात नाही.
हा ना, हा वितळून वितळून हा
आणि ठेव ना 2 वर्ष.
मग लावायचा. ते बेंबी लावतात ना पोटात दुखत असेल तर बेंबी भोवती पण.
हा, त्या बरा होते. 100ला.
कसा दिला हे? हा छोटा छोटा
पापलेट बघ कशा येते बघ.
50 रुपये का?
कोई मच्छी पाहिजे का बागडे पाहिजे?
हे घे.
100ची घे.
माझ्यापेक्षा जास्त तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल खिकणचे काय काय उपयोग असतात, तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा. मला जेवढं माहिती होतं तेवढं मी सांगितलं. म्हणजे माझ्याकडे ना ओवी खूप लहान होती ना तेव्हा हे खिकण मी डबीमध्ये ठेवून दिलं होतं. म्हणजे कधी तिला बरं नसेल वाटत किंवा जास्त म्हणजे अंग वगैरे दुखत असेल, ताप वगैरे आला तर त्याच्या मी ना तळव्यांना ते लावायचे, तळव्यांना, मांड्यांना, मांडी म्हणजे इथे आपल्या ढोपरांना लावायचे. आणि आता त्यांनी सांगितलं जे वयोवृद्ध असतात त्यांच्या पण ढोपरांना लावतात, दुखू नये ढोपर म्हणून. तर मी आता घेतलंय थोडंसं, कारण की संपलंय, म्हटलं छकुलीला होऊन जाईल. हे घ्या ताई, किती झाले बोंबलाचे? हे घ्या ताई, तुमचे किती झाले? 200 ना? हे घ्या. हे बघ, एवढी सोडली, एवढीशीच निघाली त्याच्यातून.
हाय रंजिता मॅडम.
हो हो, कशा? Thank you. कशा आहात? पालसईला आमच्या आईंचं माहेर आहे पालसई. हा,
तुम्ही मॅडम पालसाईचे?
पालसईला आईंचं माहेर ना पालसई.
ते आईच आहे ना?
हा
आम्ही तिकडे आमच्या पकाभाऊ गवताचा धंदा करायचा.
हा, पालसईला.
हा, रत्नाकर पाटील माहेरवाडा त्या दिवशी भेटले होता ना.
हा, हे महेशचे आजोबा बरं का, ओवीची मैत्रीण आहे ना महेक, तिचे हे आजोबा.
काहीतरी देता वहिनी, आम्ही तुम्हाला बघून इथे आलो पालघरला, नाशिक.
हा का? अरे वा, नाशिकवरून पालघरला आले.
मी व्हिडिओ बघून बघून म्हणजे शुक्रवारच्या बाजारात यायचं म्हणून आले आणि आता आम्ही तुम्हाला शोधत होतो पण तेवढ्यात दिसले.
हा,
ते काय म्हणलं,
ए नाव काय तुझं?
आपण व्हिडिओ बघतो ना त्यांच्या बाबूला.
ती अशी कंटाळली आहे उन्हाने, उन्हाने कंटाळली आहे.
हो, आम्ही केळव्याला गेलो होतो.
आम्ही बीचला गेलो होतो ऍक्च्युली, तिकडून आलो मग.
अरे बापरे, एवढ्या उन्हाचं.
काल आलेलो आम्ही, मग आज म्हटलं बाल मच्छी घेऊ आणि मग जाऊ रिटर्न.
हा, मस्त मासे घेऊन जाय. बघा, आमच्या शोभाताई आहे, सुनीताताई आहे, त्याच्याकडे
हो, त्यांना
तिने व्हिडिओ
छान सगळे मच्छी.
व्हिडिओ बघतो मी त्यांना.
मध्ये त्यांना ओळखलं तुमच्या व्हिडिओ.
ओळखलं ना? हा, बस मस्त छान मच्छी देणार, चांगली असेल तरच देणार, नाही तर सगळं नाही बोलणार तुम्हाला. मच्छी छान असते त्यांच्याकडे. घ्या.
या तुम्ही नाशिकला आले का? आम्ही गंगापूर रोडलाच राहतो.
हो हो, हा का? आता जाणार आहोत नेक्स्ट वीक मध्ये परत नाशिकला.
या मग तुमचं नाव?
याला विनायकाला आलेले ना तुम्ही?
हो, विनायक आलेला.
तिकडेच राहतो आम्ही.
हा.
हो.
चलो, बाय बाय.
हो हो, चला बाय बाय, भेटूया. चला काका, येते.
हा, thank you.
दर्शन कडे
हे माझ्या खाली फोटो काढला आला पाहिजे हा.
चांगला व्यवस्थित आला पाहिजे काकांचा फोटो. हा,
मॅडम, तुमची पहिली ट्रिप झाली की ती पहिली झाली?
चालली ना थायलंडची ट्रिप पहिली झाली, आता दुसरी निघाली आहे परत.
आज सांगतो मी, तुमच्याकडे तुम्हाला फुरसत भेटणार नाही.
चला, thank you so much, thank you, thank you, तुमचे आशीर्वाद.
एवढी लोक तुमच्या बरोबर येते. तिथे कमतरता पडली, तिथे कमतरता पडली, हळूहळू घडत जातो माणूस.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या एक नाव जसं केसरीचा झालेला आहे तसा तुमचं नाव होईल.
हा, thank you, thank you so much, thank you so much.
ते आपला आशीर्वाद आहे तुम्हाला. okay.
क्या बात आहे, एवढे आशीर्वाद देतात सगळे भरभरून, अजून काय पाहिजे? काय म्हणता ताई? मी देणारच आहे ताईंना. शोभाताई तेच बोलल्या जायचं असं, म्हणजे सगळ्यांनी एक प्लॅनिंग करू.
घेऊन जावा खरोखर, नुसते पैसे जमा करायला लागले.
खरं हा ना, मी तर बोलली, मी त्यांना बोलली, बोलते आहे बाप्पा खूप महाग आहे, ठीक आहे तुमच्यासाठी स्वस्त काढू आपण आणि चला सोबत.
व्हिडिओ घेऊन जा, जा घेऊन जा खरोखर, नुसते पैसे जमा करायला लागले.
जावई बघितलं, हे जावई आहे शोभाताईंचे आणि बोलतात पैसे जमा करायला लागले शोभाताई. आता तुम्ही सासूबाईंना जरा सांगा.
सांगितलं ना मी त्यासाठी बोललो जावं असं. आता मग मी बघितलं तुमची फेसबुकला ऍड बघितली, थायलंडला चालले तुम्ही.
हा ना, हा ना, घेतलं बोंबील वगैरे घेतले, बोंबील कोळंबी. बरं आहेत का? कसे दिले टोमॅटो? दे बरं. ही कांद्याची पात पण द्या ना एक जोडी, दोन जोडी द्या, दोन जोडी, दोन दोन जोडी द्या. कोथिंबीर पण.
दोन आहे.
हा दोन आहेत का? अच्छा, मग कमी दिसते, मग अजून दोन द्या.
हा, नाही नाही.
नाही ते देऊन ठेवा, कोथिंबीर काय लागते. मिरची द्या, त्या पोपटी मिरच्या द्या ना.
किती पाव किलो करू?
हा द्या,
100, 130.
ठीक आहे.
लिंबा नाही ना?
लिंब, हा लिंब द्या. कसं दिलं लिंबू? पाव किलो द्या ना डायरेक्ट.
130 होते. हा, 60, 70, 80, 180.
हा घ्या जरा. हॅलो बेटा, कशी आहेस तू? मी मस्त आहे. ओवीची कॉपी दिसते इतर. <laughs> मस्त आहे गोलू मुलू. घरी जाते कारण मला 1 वाजताची ट्रेन पकडायची आहे. नवलेश, 1 वाजताची आपल्याला ट्रेन पकडायची आहे. बघा केवढी गर्दी आहे बघा. आणि जे गरम होतंय ना ते तर वेगळंच, खूप जास्त गरम होतंय, खूपच जास्त. कसे बिचारी सगळी कामं करतात काय माहित. चला र, चला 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 चला, ए, चला चला बोलू नये की मला आठवण येते थायलंडची. चला चला गर्ल्स, चला बसमध्ये बसा, चला चला लवकर चला. सगळेजण 25 जूनला भेटतोय. बऱ्याच जणांनी बुक केलेली आहे ट्रिप 25 जूनची थायलंडची. तुम्ही अजूनपर्यंत केली नसेल तर करून घ्या थायलंडची ट्रिप बुक. 25 जूनला आपण जातोय 5 नाईट 6 डेची. Breakfast, lunch, dinner including all आहे.
सब है, आ जाओ, घुमा देंगे. ट्रिप बुक करण्यासाठी नंबर सांगते, 9170703970 हा नंबर आहे, स्क्रीनवरती दिसतोय तुम्हाला, कॉल करा. चला चला सगळे चला, किड्स चला, सगळे चला. अरे उघडाच आहे दरवाजा. आई हे आहे बघा तुमच्यासाठी काय आणलं.
हो, तर मी बाजारात गेली नाही म्हटलं.
करतायत चक्कीचं काम
चक्कीचं दुकान चालू केलं काय?
नाही, तुला
चालू आहे आईंचं,
चक्कीचं दुकान मी पण आणू माझे पीठ.
सांगितलं तू बाजारात जा, मी दळणं दळून घेते.
पीठ दळतायत,
तांदळाचं झालं, आता गव्हाचं दळायचं आहे. अजून कुठलं ते काय आहे, ज्वारीचं आहे, नाचणीचं आहे, सगळं दळायचं आहे.
ज्वारीचं, नाचणीचं, बाजरीचं, सगळं आहे थोडं थोडं.
थोडं थोडं लागते, पण लागते पीठ तांदळाचं.
मच्छी वरती नेऊन ठेवू फ्रीजमध्ये.
हा, वरतीच ठेव.
आणि ही भाजी हे बघा, खिकाण आणलं, खिकाण संपलेलं ना, ते बाबूसाठी म्हटलं खिकाण घेऊन जाते.
हो, हे पण. हा. हा, ठिकाण बरं.
मस्त होते, एक बाई विकत होती, मग तिच्या बाजारात होती, खिकाण विकत होती मस्त, म्हटलं चल घेऊन जाऊया जरा.
बरं चालेल. कुठे? इथे बाजारात? अरे वा.
आणि तिघी तिघी बघा कामाला लागलेल्या आहेत. किती काम ते, किती किती.
म्हणून ते अख्खे तरी राहिले.
इथे बोंबलाचा रस्सा.
बाजार नाही ते बोलले ना छोटं आहे तसं त्याच्यामुळे
हो ना.
हे कुठली मच्छी आहे रंजिता?
मी
ही बोंबीलच,
हे बोंबीलच आहेत ते.
बोंबीलच आहे,
आणि
बोंबील फ्राय, बोंबलाचा.
छोटं आहेत ना
हे काय कोळंबी?
छोटी छोटी कोळंबी आहे ना, तर म्हटलं कांद्यात टाकूया ना.
अच्छा,
समुद्राचे.
चटणी चटणी.
चांगलं आहे. आणि हा आंबा कधी वापरणार?
झालाय तो, पण जरा अजून जरा होऊ दे ना.
हा
हा, थोडा होऊ दे. आंबूशी आंबा पण झालाय, सगळं झालंय.
रंजिता, 12:15 झाले, 1:15ची ट्रेन आहे,
हे एकच द्या ताई, हे एकच द्या. येस, 1:15 ना.
1:15ची ट्रेन आहे, जरा घाई कर.
हा बघूया काय त्याला. मला बॅग भरायची, तुम्ही बॅग नाही भरले.
काय म्हणता? ओ रंजिता, वेळ झाले, 1:21ची गाडी आहे तुझी.
18 झाले, 18 18 18.
आणि इथे काम चालू आहे, वाळवणाचे पदार्थ बनवत आहेत. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत बघायला मिळेल. नुकताच रंजिताला सोडून आलो. तर म्हणजे थायलंड ट्रिपसाठी नक्की फोन करा 9170703970 जर तुम्हाला यायचं असेल तर. इन्क्वायरीसाठी पण करू शकता. आणि कल्याणी आणि प्रथाला जाऊन 6-7 दिवस, 7 दिवस झालेले आहेत बहुतेक. अर्धी सुट्टी संपलेली आहे तिची आणि आज रात्री कल्याणी आणि प्रथा परत येणार आहेत. तर उद्या आम्ही जाणार आहेत कुठेतरी फिरायला. बघूया प्रथा राहते की नाही, त्याच्यावर डिपेंड आहे सगळं. जवळपासच कुठेतरी जावं लागेल बहुतेक. तर कल्याणी आणि प्रथा असताना काही पोर्शन आहे शूट केलेला, तो मी आपल्या ब्लॉगमध्ये घेतला नव्हता, तर तो पोर्शन दाखवतो तुम्हाला. तर कल्याणी आणि प्रथा गेल्यावर अवनी आली होती, तिचा पण काही भाग आहे, काय काय घडलं होतं 5-6 दिवस आधी. आणि आपण भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. उद्याचा ब्लॉग पण खास आहे, सकाळी 9चा बघायला विसरू नका. चला आता बघून घ्या तुम्ही.
निवेदिताचा बर्थडे आहे आणि म्हटलं की चला जाऊन तिला विश करावं. तिला माहिती नाही का मी येणार आहे घरी, पण माझी पूर्ण खात्री आहे का तिला असं मनातून फुल 100% वाटत असणार की मी येणार. तिला मी अजून सांगितलेलं नाही का मी घरी जाणार आहे असा. तर केक घेतलाय, केक घेते आता तिच्यासाठी, जाते मी गिफ्ट घेण्यासाठी. चला, thank you.
Thank you.
मस्त मैत्रिणीसाठी छानशी बॅग घेतली आहे आता बॅग झोन मधून. हे बघा, झालं. मी तेच विचार करते की गिफ्ट काय घेऊ, म्हणून तो बॅग जो समोर दिसला, अरे येस, काम ही हो गया मेरा तो. इथे मस्त बॅग मिळेल मला. चला, हिच्यासाठी छानशी बॅग घेऊया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nivedita, happy birthday to you.
हाय. wow, छान. आज सेकंड डे आहे. आज पण माझा बर्थडे सेलिब्रेट होतोय. फुल डे.
अगं मी असं रिलॅक्स मध्ये आले माहिती का तुझा बर्थडे सेलिब्रेट करायला.
मला इतकं बरं वाटतंय ना. वाव, 21, 22, wow, खूप एन्जॉय करते मी.
मग 2 दिवस बर्थडे सेलिब्रेट करायचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nivi, happy birthday to you.
Thank you, thank you.
देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि तुला पण खूप सक्सेस मिळो ही माझ्यातर्फे तुला देवाला प्रार्थना.
प्रार्थना.
Thank you so much. मी तर ह्याच्यामध्येच खुश आहे की वाव, छान सेलिब्रेशन म्हणजे असं.
छान सेलिब्रेशन. आंबा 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 आंबा, मँगो फ्लेवर म्हणलं आंबा आंबा.
वाव.
आणि हे तुझं गिफ्ट छोटस
अरे कशाला पण गिफ्ट नाही पाहिजे मला, सगळ्यांचं प्रेमच हवं असतं.
गिफ्ट पाहिजे.
नाही,
वर्षातला हा एक दिवस असतो जे हक्काने गिफ्ट मागून घ्यायचं असतं.
हा ते पण आहे.
आहे ना? मग
Thank you. ते गिफ्ट फोडायला पण मज्जा येते, जे पण असेल ते.
उघडूया, चला उघडूया, गिफ्ट उघडूया.
चालेल. वाव, खूप सुंदर. मला अशीच हवी होती.
हा हा.
मी लौकिकला बोललेली, माझ्यासाठी एक एकदम मोठी पण नको, एकदम छोटी पण नको, मला अशी छानपैकी पर्स आण दुबईवरून.
आणि मला ऍक्च्युली मला याचा कलर इतका आवडला ना, याची डिझाईन स्पेशली मस्त आहे.
हा खूप छान आहे आणि मला अशीच आवडते.
हा, अशी हातात घ्या, मस्त आहे, सगळं जाईल अशी perfect आहे.
हा म्हणजे त्याच्यात सगळं राहतं. Thank you so much.
Actually मला स्पेशली खूप आवडली पर्सनली. म्हणजे मस्त आहे बॅग ही खरंच. त्याला असं ना पुढच्या वेळेस अशी एक अजून आणून ठेव माझ्यासाठी. कशी वाटली? छान आहे ना? मला पण खूप आवडली.
खूप छान आहे.
असं वापरण्याचा एक फोटो काढ. अरे तेरा पर्स लेके जा रही देख. <laughs> नाही पण तू वापरशील एवढं मला पक्का माहिती आहे.
येस, ते तर काय मी सगळ्यांनी दिलेलेच वापरते सगळ्यांनी, कारण ते माझ्यासाठी अनमोल असतं.
तू सगळं वापरते. हो हो, <laughs>
जे पण असेल ते ते डायमंड असतं, कारण ते प्रेमाने दिलेलं असतं.
येस. हा,
आणि मी तो ऑलवेज बोलते की नाही आणलं तरी चालतं, प्रेम खूप महत्वाचं असतं, जे आपण टाइम काढून प्रत्येकांसाठी येतो
पण बर्थडेला गिफ्ट झालंच पाहिजे.
पाहिजे. Thank you. हे तर बरोबर बोलली.
आणि आता नुकताच मी निघाली, आता चालली घरी. चलो घर पे. ताई आज का स्पेशल?
आज काय स्पेशल जेवणात?
जेवणाला हा
आज तू भाजी बनवलीस ना मटारची?
अजून काय स्पेशल?
कल्याणी मटार बटाट्याची भाजी बनवते. आणि आमच्या प्रवीणाताई आहेत ना, त्यांनी आम्हाला इंद्रायणी राईस दिलेला. तर म्हटलं की चला आज आपण सगळ्यांसाठी इंद्रायणी राईस आणि मटारची भाजी असं क्विक जेवण घेऊया.
त्याच्याबरोबर स्पेशल
आणि त्याच्याबरोबर स्पेशल तिला सांगितलंय फक्त इंद्रायणी राईस आणि भाजीच आहे ना, मग काय स्पेशल, मग काय. हे बघा आमरस बनवायला लावलेला आहे. म्हणजे मला मिक्सर मधला आमरस नाही आवडत, तो असा पूर्ण असा मिक्स झालेला नाही आवडत. मग आता हा असा हाताने काढून घ्या, तुकडे करून ठेवले आहे हे बघा, असे फक्त तुकडे आता असे काढून घेणार. आणि त्याच्यानंतर मग हे मस्त असे घुसळणार रवीने आणि तो आमरस खायचा. एक नंबर टेस्टला लागते. आमरस आहे, राईस आहे आणि भात.
राईस आणि भात, आमरस आहे, राईस आहे आणि भात आहे.
आमरस आहे, इंद्रायणी भात, नाही नाही इंद्रायणी भात, आमरस आणि बटाटा मटराची भाजी.
बटाटा.
आणि ओवी बघा काय करते,
काय झाला दिदा? पाणी भरवते ना तुला?
अरे हे पूजा एवढं आवडतं की माझ्या अंगावरच चढली. पूर्ण ओलं केलं एकदम.
अच्छा दिदीला भिजवलं तू? तू कुठे चालली? दिदा काय करते? पाणी भरवते ना तुला? पी पाणी, P P P.
पाणी.
आ शाबाश, गुड गर्ल. विटा विटा कर. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 का विटा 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 विटा.
मी भरवते तर ती.
दिदा पाणी भरवते ना, जा पाणी पी जा.
आरामात आरामात, खाली नाही सांडायचं. बस नीट खाली बस, Sit down. तुला आवडतं त्याची तू बसून घे, दे जा ना.
हा दिदा, हा ते दिदाने भरवलेलं तिला आवडतं. आजपासून तूच पाणी पण प्यायला द्यायचं, भरवायचं पण तूच. चालेल?
इकडनं तिकडनं कशी फिरते. आज कोणते खाणार आहे आमरस?
आमरस काल खाला आंबा, आज खाणार आमरस.
आमरस कोण खाणार आहे?
पाता नाना
डेम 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 डेम.
दे. ओके.
आजची कॅमेरामॅन आहे ओवी.
तुझं काय चालू आहे? वे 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 वे. ओ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठल काय होतं, काय होतं? विठ्ठल
ताई बाज बाबू, ताई बाजू.
काय होतं, काय होतं?
अंकल आणि टाळी वाजव.
हा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
आवाज ना ओवी, तू नको हलूस, तिला हलव. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
चित्ता चिता चिता चित्ता
दिदाच्या हात पकडला बाबूने.
बाबू, आई बाबू, बाबूने पकडला मोबाईल. बाबू बाबू बाबूने मोबाईल पकडला. बाबू ए आणि इथे आंबा परत कट केला जातोय. इथे आंबे आहेत, त्याच्यामधले अर्धे मी संपवले आता. त्याच्यामध्ये
लब्बाड मुलीने संपवला या लब्बाड मुलीने.
अर्धे आंबे मी आता संपवले. मामा एक
नाही फटका देऊ का?
पता कुठे गेली? पता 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 आमची पता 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 आमची पता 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 आमची पता आमची पता.
क्या चल रहा है? हा टीव्ही बघतोय आम्ही, महाराष्ट्राची हास्य जत्रा. ऐ छोनू, ऐ छोनू. अवनी, ओवी, जर लागला कुणाला तर मग मी त्याला अजून मारणार, फटके देणार फटके. अगं काय आहे ओवी? हे बघा या दोघी बहिणींचा काय खेळ चालू आहे तो.
अरे बापरे,
हा असं करा कर.
आता उलटा. थांबा, मला मध्ये जाऊ द्या. मम्मी मला मध्ये जाऊ द्या. हा जा जा.
अरे गाड़ी आगे निकल गया, क्या है तुम्हारा ऐसा?
मम्मी तुझ्या बरोबर ये, तुझ्या बरोबर. तुला तेवढी जमत नाही ना.
तू पकड ना.
मला भीती वाटते.
हा, चल चल ओवी,
तुझी मदत करते.
तू कर ना, तुझी चालव ना,
नको, ती मदत करू. नाही मग तू कर. मला भीती वाटते.
चालव बेटा.
मम्माने पाठून पकडलाय.
मी पकडले बेटा मागून, हे बघ.
मी पण अशी शिकले.
ओवी जा, तू चालू कर, जा तू चालव.
मी पण अशी शिकलेली.
हा सरळ बघ, सरळ बघ, सरळ बघ बाबू, सरळ बघ, सरळ बघ. Bye bye.
Bye. आणि पाठी हल्ली.